सर्व गावातील ग्रामस्थ, प्रतिष्ठित नागरिक आणि माझ्यासमोर बसलेले मतदार बंधू, आज आपण सार्वजनिक ग्रामपंचायत निवडणुकीसाठी आज इथं जमलेलो आहोत. खरं तर आपल्याला माहीत आहे की श्रेष्ठ दानामध्ये अनेक दान येतं, ते म्हणजे मतदान. आणि मतदान असं कवडी मोलामध्ये द्यायचं नाही आहे, हे तुम्हालाही माहीत आहे. पण आज आपण बोलायचं झालं तर ह्या विषयावर, म्हणजे आज जी निवडणूक चालू आहे की गावातली लोक बरेच जण असे म्हणतात की आम्ही विकास केलाय, विकास केलाय. मी आज वॉर्ड नंबर तीन मध्ये सदस्यपदासाठी उभारलेलो आहे आणि ह्या मुद्द्यावर बरेच जण बोलतात की प्रतिनिधी गावचा जर असेल की मी काम केले, मी काम केले, काय काम केलं, रस्ता केलं का, रस्ता आणि लाईट म्हणजे झालं का, पाणी दिलं का, पाणी दिलं म्हणजे झालं का गावासाठी, ते पाणी का योग्यतेच आहे का? आज आपल्या गावाशेजारी कारखाना आहे, कारखान्याचं दूषित पाणी आपल्या गावाला येतं, मग त्या पाण्याची सोय केली का विरोधकांनी? हे आपल्याला खरं तर बघायला पाहिजे. विरोधकांनी पाईपलाईन गावात टाकलेली आहे. आज खरं तर ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे की गावाला पाणी दिलं म्हणजे झालं काय, गाव त्याच्यावर चालतं, पाण्यावर चालतं म्हणतात, पण हे आपल्या आरोग्याला खरोखरच चांगलं आहे का पाणी? आज तुम्ही आम्हाला सगळ्यांना विनंती करते की आम्ही ज्या ह्याच्या आम्हाला मतदान जर केलं तर आम्ही आमच्या गाव आमच्या परीने आम्ही तुम्हाला विश्वास देतो की नाविन्यपूर्ण गोष्टीमध्ये ट्वेंटी फोर आवर्स गावासाठी पाणी आणि फिल्टर हाऊसची सोय करून आज तुम्हाला आम्ही असा विश्वास देते देतो की ह्या गावासाठी आम्हाला काहीतरी करायचं आहे आणि ह्या विश्वासानंच आम्ही इथं उभारलोय. बरेच विरोधक असं विरोध करतात की मीटर जोडू नये. मीटर का जोडू नये, त्याचे फायदे सुद्धा आहेत, जसा तोटा आहे तसा फायदा पण आहे ना, मग तो बघायला पाहिजे काय फायदा आहे. समजा एखादा चार चार हजार लिटरवाला जर पाणी भरत असेल तर तो तेवढंच बिल देणार आणि एक चाळीस लिटर देणार आहे पाणी, तेवढंच बिल देणार ना. पण हे जर मीटर बसलं तर कमी होईल का नाही सांगा तुम्ही? महाफायदाच आहे मीटर, मग तुम्ही त्याचा का ओरडा करता, त्याचा तोटा का सांगता गावाला की मीटर बसलं की बिल द्यावं लागतं? असं काही नाहीये, चांगलं पण फायदा आहे आणि हे तुम्ही बघायला पाहिजे. आणि ह्या हाच विश्वास घेऊन आम्ही तुमच्या समोर आज निवडणुकीला उभारलेलो आहे आणि पहिल्यांदा काम आम्ही निवडणुकीवर निवडून आल्यानंतर तुमच्यासाठी शुद्धतेचं पाणी, शुद्धतेचं म्हणजे नुसतं शुद्धता आहे का, त्याचा आरोग्याला परिणाम व्हायला पाहिजे ना चांगला. मग त्यासाठी आम्ही जे नाविन्यपूर्ण गोष्टी जे करणार आहे त्यासाठी आम्हाला पाठिंबा देण्यासाठी तुमचं बहुमोल मत आम्हाला द्यावं अशी मी तुम्हाला विनंती करते आणि तुमच्या विश्वासाला आम्ही पात्र ठरणार ही मी तुम्हाला ग्वाही देते. धन्यवाद.